पाटील आत बसा ना, पाटील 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 आत बसा, पाटील पाटील आत बसा, पाटील. आणि पाटील करतो. अरे मला सांगा खरंच. आणि त्याच्या सोबतची माणसं आपली त्याच्याकडे अशी बघतात, जे सोबतचे सुद्धा शॉक आहेत, सोबतचे माणसं पण चक्रावून गेलेले आहेत याच्या ऍक्टिंगला. इतकी खतरनाक ऍक्टिंग ना याची की त्याच्या सोबतच्या लोकांना हसायला येते आता, असं म्हणायला हरकत नाहीये. काय ती ऍक्टिंग, बाप रे बाप. परंतु ती ऍक्टिंग कशाची होती? अरे त्याला जोरात लागलेली होती. मला असं वाटतं की तुम्ही ना आता त्या तुला ज्या 2-2 कोटीच्या कोटी कोटीच्या लोक गाड्या देतात ना, त्याच्याऐवजी तू एखादी व्हॅन शरद पवाराला सांग की त्या व्हॅनमध्ये टॉयलेट बाथरूम सगळं काही असेल. त्या व्हॅनमध्ये असं नाही का एक आपलं हे करा म्हणावं, वर कटघर करा की त्यात मी उभा राहणार आणि आपलं लोकांना हातवारी करणार, मला जर काही शिसू आली तर मी पटकन खाली जाणार, पटकन करून येणार. तर अशी व्हॅन तू सांग की बाबा मला द्या म्हणून, असं नाही का एक शरद पवाराकडे मागणी करते व्हॅनची, देतील तुला लगेच. पण ते आजची आपण नाटकबाज माणसाची सभा नाशिकमधली बघितलीच असेल. आता त्यांनी जर नगरला शिर्डीवरनं लोक दम देऊन बोलवली म्हटल्यावर शिर्डीमध्ये तर किती जमा केली असेल हे सगळ्यांच्या लक्षातच म्हणजे आलं असेल, त्याच्याबद्दल काही वादच नाही. परंतु सभेमध्ये हा माणूस जास्त बोलतोय तो फक्त राजकारणावर, हा आरक्षणावर बोलत नाही. ओनली वन राजकारण. आरक्षणावर एकच शब्द असतो, मी एक इंच हटणार नाही, मी आरक्षण घेतल्याशिवाय मागे सरणार नाही, बस. 1 2 4 शब्द आहेत. आमच्या लेकरांचं घेताय, आमच्या लेकरांना मोठं करायचंय, मराठ्यांना मारायचं का मराठ्यांना काढायचं, हे आपले एक 7-8 शब्द आहेत, ते फिक्स आहेत. परंतु आता मात्र असं झालेलं आहे ना की फक्त पाडायचे, कसे पाडायचे, असे पाडायचे, असं राजकारण करायचं, तसं राजकारण करायचं, अगदी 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 हेच हेच, मी देईल तेच उमेदवार उभे करायचे, तुम्ही अजिबात तुमच्या मनाने मत कुणाला द्यायचं नाही, मी सांगेल त्यालाच मत द्यायचं, असं झालं त्या गोष्टी. आजचा हाईड किस्सा म्हणजे असं आहे ना की बाबा टपावर बसलाय, टपावर बसलाय बाबा. अरे हे कशाला करतय? मला असं वाटतं त्याला जोरात लागलेली असावी.
आता कंबर दुखत होती, आज त्याचं पोट पण दुखत होतं. 2 दिवसापासून कंबर दुखत होती, आज त्याचं पोट. लोक त्याला म्हणत होते पाटील आज, पाटील आज बसा ना पाटील पाटील. काय ते कसलो आहो ते, हे मला कळलंच नाही, याचा अर्थच नाही कळलाय. आणि ते लोक आज बसा पाटील, गाडीत बसा पाटील पाटील. अरे काय काय हाईड हाईड झाली ऍक्टिंगची, पार केली हाईडने, हॅट्रिक पार केली पार. एवढी खतरनाक आणि जबरदस्त ऍक्टिंग, बाप रे बाप, कठीण आहे. आणि अक्षरशः म्हणजे बिचाऱ्यांचे जे लोक होते ना ते ढसा ढसा रडत होते हो, फार त्या लोकांना काळजी बघायची, ढसा ढसा ते लोक रडत होते, पाटील आत बसा पाटील. अरे काय झाले माहिती का, जे बाहेर आहेत तेही त्यांचेच कार्यकर्ते, फक्त जे ज्यांचं ज्या समाजाच्या लक्षात आलेलं आहे एकंदरीत आता की हा खोटारडा माणूस आहे, हा आरक्षणासाठी लढत नाहीये, हा आरक्षणासाठी झगडत नाहीये, तर हा राजकारण करतो. हे ज्या वेळेला समाजाच्या लक्षात आलं आणि याला कळून चुकलं की आता समाजाच्या लक्षात आलेलं आहे. हा म्हणतो डॉक्टर स्वतःच्या तोंडाने सांगतोय, डॉक्टरलाच कळत नाही मला काय आजार आहे, डॉक्टरला आजारच माझा सापडत नाही. अरे तुला जर आजारच नाही तर डॉक्टरला सापडेल कसा तुझा आजार? हाच म्हणतो हा, डॉक्टरलाच कळायला मार्ग नाही म्हणतो मला आजार काय, माझा आजारच कळणार नाही म्हणतो डॉक्टरला. बरं हाच काय सांगतो, डॉक्टरने मला सांगितलंय बघा, आता साताऱ्याच्या डॉक्टरने सांगितलं याला काहीच आजार नाहीये, हा नॉर्मल आहे बरं का, हा नॉर्मल आहे, याला हायपोथर्मिया झालाय फक्त, ह्याला काहीच झालेलं नाहीये. हायपोथर्मिया कुणालाही होऊ शकतो, अगदी मला तुम्हाला कुणालाही. जर आपण जास्त दगदग केली, कुठं गर्दीच्या ठिकाणी गेलो किंवा जास्त गरमीमध्ये थांबलो, उन्हात थांबलो तर आपल्याला ते होऊ शकतं, डिहायड्रेशन वगैरे, डिहायड्रेशन हायपोथर्मिया आपल्याला होऊ शकतो. तर डॉक्टरांना तेवढंच कारण सांगितलेलं आहे, बाकी काहीच नाही, बाकी काहीही नाही, सगळं नॉर्मल आहे असं डॉक्टरांनी सांगितलेलं. परंतु हा माणूस काय म्हणतो, हा माणूस म्हणतो आता त्याला ज्या वेळेला साताऱ्याच्या डॉक्टरांनी त्याची पोलखोल केली त्यावेळेला त्याला सुचत नाही आता काय करू ते. मग आता याला काय केलं, याला गॅलक्सीमधल्या डॉक्टरने सांगितलेलं याला आराम करा. मग हा गॅलक्सीच्या डॉक्टरचं सांगतो, डॉक्टरने मला सांगितलंय तुमच्या जीवाला धोका आहे, तुम्ही अजिबात फिरू नका, तुम्ही डॉक्टर, तुम्ही पाटील, तुम्ही अजिबात दौरे बिवरे रद्द करा, पण मी जोपर्यंत माझ्या समाजाला आरक्षण भेटत नाही तोपर्यंत थांबणार नाही. डॉक्टरलाच कळत नाही, डॉक्टरलाच कळत नाही मला काय आजार येते. अरे तुला आजारच नाही तर डॉक्टरला कळणार कसं आहे रे बाबा?
तुला आजारच नाहीये, कसा कळणार डॉक्टरला सांगा? म्हणजे काय झालंय माहिती का, डॉक्टरला पण फेल, डॉक्टरला पण वेड्यात, समाजाला पण वेड्यात, सगळ्यांना. तो मला डॉक्टर कुठेही हात लावला आणि कुठेही त्याचं नाही का त्याने तपासणी करायला सुरुवात केली तिथं हाडच लागतात. कुठेही त्याने मला हात ठेवला डॉक्टरनी तपासायला की त्याला हाडच लागतात. याचं आहे ना, ज्या वेळेला हा उपोषणाला बसला होता, याने दंगल घडवून आणली, तेव्हाचं वजन करायचं ना आत्ताचं वजन, नक्कीच याचं आहे ना 8-10 किलो वजन वाढलं असेल बघा. हा हा सांगतोय ना माझं वजन, अरे तू खातो नाही, तुझं वजन जरी तेवढं असेल ना तरी तुझे मित्रमंडळी सांगतात, तुझ्या गावातले शेजारचे बाजारचे, तुझ्या ग्रामपंचायतले मधले ते सदस्य सुद्धा सांगतायत मला. अंतरवाली सराटीमधल्या ग्रामपंचायत मधले सभासद सदस्य जे असतात ना ते पण माझ्या कॉन्टॅक्टमध्ये आहे, ते पण सांगतात ताई याचं खाणं काही थोडं नाही, हा लय गदाडभर ताटभर खातोय, याचं दिसत असेल तुम्हाला असा, पण हे असंच नाहीये, ह्याला खायला लय लागतं म्हणले. हा हा ते असलं हे खायला लय त्याला काय आता ते बारसकर महाराजांनी सांगितलं ताटभर मटण लागत होतं त्याला, मटण खाऊन तो आपलं हे करायचा, उपोषण करत होता. सो अशा पद्धतीमध्ये त्याचं एकंदरीत चाललेलं आहे. समाजाला वेड्यात काढायचं काम, समाजाला मूर्खात काढायचं काम, समाजाला अक्षरशः yes yes only 90 king, अगदी खरं बोलताय तुम्ही. आणि म्हणजे फार फार हा माणूस आहे ना, तुम्हाला सांगते, फक्त विधानसभेची निवडणूक होऊ द्यावं, मजा येणार आहे.